Madhav Abhyankar. नाटक, चित्रपट, दूरदर्शनवरचे एक रुबाबदार कलावंत माधव अभ्यंकर यांचा एका मुलाखतीचा कार्यक्रम पाहिला. व्यक्तिमत्व रांगडं, भन्नाट वाटलं. मुलाखतीत त्यांनी बालपणीच्या अनेक गोष्टी सांगितल्या, अद्भुत वाटल्या. म्हणून मग एक दिवस त्यांना बोलतं केलं. त्यांच्या शब्दात ऐका, प्रथम पुरुष एक वचन.
मी Madhav Abhyankar, आईवडिलांचा एकुलता एक मुलगा. माझा जन्म निफाडला झाला आणि बालपण गेलं सांगोल्याला. कोपरगावला शाळेत गेलो आणि जळगावला कॉलेजमध्ये. ही सगळी माझ्या वडिलांची बदलीची गावं. माझे वडील रजिस्ट्रेशन डिपार्टमेंटमध्ये नोकरी करत होते, त्यामुळे त्यांच्या अशा बदल्या होत असत. कॉलेजच्या शेवटच्या वर्षी मात्र मी पुण्यात एस पी कॉलेजमध्ये होतो. आम्ही खरं तर पुण्याचेच. पुण्यात आमचा वडिलोपार्जित वाडा आहे, पण वडिलांच्या नोकरीनिमित्तानं आम्ही अनेक ठिकाणी हिंडलो. माझ्या व्यक्तिमत्वाला, वागण्या बोलण्याला एक बॅकड्रॉप आहे, तो म्हणजे आमचं घर, माझे आजोबा, माझे वडील. त्यामुळे तिथूनच सुरुवात करायला हवी. माझ्या वडिलांचा एक थोरला भाऊ होता. तो मोठा होऊन धनुर्वातानं वारला. त्यानंतर मग माझ्या वडिलांचा जन्म झाला. मात्र जन्मानंतर चौदा दिवसातच त्यांची आई म्हणजे माझी आजी देवाघरी गेली. एवढ्या लहान मुलाला वाढवावं कसं असा प्रश्न साहजिकच माझ्या आजोबांना पडला. शेवटी मन घट्ट करून त्यांनी निर्णय घेतला आणि माझ्या बाबांची रवानगी आपले स्नेही गुप्ते यांच्या घरी केली. क्रिकेटियर सुभाष गुप्ते यांचं कुटुंब. गुप्ते कुटुंब फार चांगलं होतं. माझे बाबा तिथेच वाढले, लहानाचे मोठे झाले, पुढे पदवीधर झाले आणि I L S law कॉलेजमध्ये जाऊ लागले. बाबा जुन्या पुण्याची एक गंमत सांगतात. त्यावेळी लॉ कॉलेज इतक्या आडबाजूला वाटायचं म्हणजे की तिथं एकट्या दुकट्याने जाण्याची हिंमत व्हायची नाही. दाट झाडी होती, जंगलच जणू काही, त्यामुळे वाटमारी व्हायची. कॉलेजला सगळे मित्र एकत्रितपणे सायकलवरून जात असत. आता मात्र चित्र संपूर्ण बदललेलं आहे. लॉ कॉलेज आता भर वस्तीत आलेलं आहे. खरं पाहता माझ्या आजोबांची फार इच्छा होती, उराशी एक स्वप्नच होतं की माझ्या बाबांनी बॅरिस्टर व्हावं आणि आपलं नाव उज्ज्वल करावं. पण बाबांच्या मनात वेगळंच होतं. लॉ करून ते रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये नोकरीला लागले. पुढे रजिस्ट्रारही झाले. पण आजोबांच्या मनासारखे वागले नाहीत म्हणून त्या दोघांमध्ये कायमचं वितुष्ट आलं. दोघांचीही व्यक्तिमत्व तलवारीच्या पात्यासारखी धारदार होती.
त्यामुळे आम्ही कायम बदलीच्या गावी आणि आजोबा पुण्यातल्या आमच्या वाड्यात एकटे राहत होते. पुढे खूप वर्षांनी आजोबा आजारी पडले, कोमात गेले आणि जळगावला आमच्याच घरी त्यांचा शेवट झाला. त्यानंतर बाबांची नगरला बदली झाली आणि आम्ही पुण्यात आलो. आमच्या वाड्यात राहू लागलो. आजही मी तिथेच राहतो, पण ते सगळे पुढे आजोबा गेल्यावर. शाळेत असताना आम्ही पुण्यात सुट्टीसाठी यायचो, पण आजोबांकडे काही क्षणच थांबायचो. कदाचित बाबा आणि आजोबा यांच्यातला रुसवा हे कारण असेल. पण माझ्या बारशाच्या वेळेस मात्र आजोबांनी म्हणे अगदी घरातल्या एखाद्या कर्त्या स्त्रीप्रमाणे माझ्यासाठी सागरसंगीत बाळ लेणं करून आणलं होतं. चेन, वाळे, कमरेतली साखळी वगैरे वगैरे. आणि आपल्या दिवंगत मुलाचं नाव सुचवलं होतं माधव. आज माझं पाळण्यातलं नाव जरी सुनील असलं ना, तरी व्यवहारातलं नाव माझ्या काकाचंच आहे, माधव. मी काही फारसा भावनाशील नाही, देवभोळाही नाही, पण पुनर्जन्मावर विश्वास बसावा असा प्रसंग माझ्या आयुष्यात घडलाय. मे महिन्याच्या सुटीत कोपरगावहून मी मावशीकडे मुंबईला राहायला गेलो होतो. दहावीत असेल मी त्यावेळी. एकटाच गेलो. खरं तर मुंबईची गर्दी, मुंबईचे भामटे याच्याबद्दल सांगून लोकांनी मला खूप घाबरवलं होतं, पण प्रत्यक्षात मात्र तसं काही अनुभवास आलं नाही. दादरला उतरलो आणि सांगितल्याप्रमाणे दुसरी गाडी पकडून चर्नी रोड गाठलं. फणसवाडीपर्यंत पोहोचण्याच्या सगळ्या खाणाखुणा, म्हणजे असा सरळ जा, मग इकडे वळ वगैरे वगैरे सर्व बारीक सारीक तपशील सांगितलेलाच होता. मीही अगदी न चुकता घरी पोहोचलो. पण सारखं वाटत होतं की आपण पूर्वी इथे आलोय. दार वाजवलं, मावशीने दार उघडलं आणि तिची नणंद माझ्याकडे पाहतच राहिली. माझं दिसणं, लकबी, हावभाव सगळं काही तिला त्या माधवसारखं वाटलं. अर्थात हे तिनं मला नंतर सांगितलं, माझा काका माधव मावशीकडे फणतवाडीच राहायचा. तिच्या नंडेचा बालमित्र होता. काका म्हणे गणितात अतिशय हुशार होता. क्रिकेट खेळतेवेळी बॉल तारेत अडकला म्हणून काढायला गेला, गंजलेली तार लागली, धनुर्वात झाला आणि अक्षरशः धनुष्यासारखा वाकडा होऊन गेला. अपर्णा, चहाबरोबर खारी पण आण ग, तुला खारी आवडते ना रे? मावशीने विचारलं. हो प्रचंड, पण तुला कसं माहिती? मी आश्चर्याने विचारलं. सहजच अंदाज केला रे, असं म्हणाले ती खरं, पण नंतर कळलं की काकाला खारी आवडत असे म्हणून तिनं अंदाज बांधला. मावशीकडे मी महिनाभर राहिलो. अनेकांच्या ओळखी झाल्या. मला वाटे जणू मी इथलाच आहे. आसपासचे लोकही माझ्याशी आपुलकीने वागत बोलत होते. मला पाहून त्यांना त्या माधवची आठवण व्हायची. मी खूप लहान होतो, म्हणजे काका गेल्यावर माझे वडील जन्माला आले आणि त्यांचा मी मुलगा. पण म्हणूनच माधव पुन्हा माझ्या रूपानं जन्माला आला असं वाटायला वावं होता. मलाही आतून वाटत होतं तसं. एकदा पुण्यात एफ टी आयमध्ये माझं शूटिंग चालू होतं. सिनेमात काम करण्यासाठी तिथे एक वयस्कर जोडपं आलं होतं. त्यांचं आडनाव होतं आठवले. ते आठवले काका सारखे माझ्याकडे पाहत राहायचे.
आमचे डोळे भिडले की स्मित करायचे. का बरं असं पाहत असेल हे माझ्याकडे? अनेकदा वाटूनही जायचं. शेवटी एक दिवस चाचरत आठवले काका म्हणाले, तुम्ही अभ्यंकर का? मी म्हटलं हो. माधव नाव का? परत मी हो म्हणालो. मग ते सांगू लागले की थेट माझ्यासारखा त्यांचा एक मित्र होता. मी विचारलं कुठे? म्हणाले मुंबईला. अरेच्छा, मुंबईला कुठे? तर म्हणाले गिरगावात, फणसवाडीत, जगन्नाथाची चाळ. ताबडतोब कोडं सुटलं. तो माझा काका असं मी म्हणताच तरीच म्हणत आठवले काका आनंदले आणि तेव्हापासून आमची दोस्ती झाली. अरे तुरेतली दोस्ती. लोक म्हणत अरे ते किती मोठे आहेत तुझ्यापेक्षा. त्यावर मी म्हणायचो मग काय झालं, आपले दोस्त आहेत ते काका, माझे दोस्त. पण काका आता हयात नाहीत. गायींची चोरून वाहतूक करणाऱ्या ट्रकला अपघात, चाळीस गायी जागीच ठार. पेपरमध्ये ही बातमी वाचली आणि माझ्या डोळ्यात पाणी आलं. माणसांचे अपघात होतात तेव्हाही जेवढं वाईट वाटत नाही तेवढं वाईट वाटलं. माणसांच्या बाबतीत वाटतं त्यांचं चुकलं असेल काहीतरी, पण मुक्या प्राण्यांविषयी मला वाटणारी अनुकंपा आणि त्यांना माझ्याबद्दल वाटणारी ओढ अगदी लहानपणापासूनची आहे. खेडेगावात मी लहानाचा मोठा झालो. खेडेगावातलं रोजचं जगणं, वावरणं, तिथले सणवार सगळंच कसं अगदी अस्सल असतं. बेगडीपणाचा लवलेश नाही, सगळं थेट आणि मोकळं ढाकळं. मी लहानपणी खूप उन्हाडक्या करायचो. पशुपक्ष्यांचे आवाज काढायचो, मोठेवरची गाणी शिकायचो, म्हणायचो. गाई बैल यांचा मला फार लळा होता. गाई तर प्रेम जाणतातच, पण बैलही अगदी गुणी असतात. संध्याकाळी गाडीला जुंपले की आपसूक घरी येतात. आपल्याला काही करावं लागत नाही. एखादा जनावर मारकुटं असलं तरी ते माझ्याशी प्रेमाने वागायचं. आपल्यातला जिव्हाळा त्यांना जाणवला पाहिजे. जरा मायेनं त्यांची मान खाजवली, त्यांच्या भाषेत त्याच्याशी बोललं की झालं. अशी बैलांची भाषा आहे, ती मला फार लहानपणापासून येते. पाठीवरून हात फिरवत आपण असा आवाज काढायचा की बिचारे आपल्याला पूर्णपणे वश होतात. ते आपल्यावर अतिशय निर्हेतुक प्रेम करतात आणि मला आवडतं ते हेच. मी साधारण सहा सात वर्षाचा असेन त्यावेळी सांगोल्यात राहत होतो. आठवड्याच्या बैल बाजारात जाऊन शेतकऱ्यांना बैल निवडून देणं हे जणू कामच होतं माझं. मला शेतकरी शोधत येत असत. मी काय निकष लावायचो कोणास ठाऊक, पण अंतर्प्रेरणेने निवड करायचो. एक अदृश्य अशी ओढ होती मला मुक्या प्राण्यांविषयी, आजही आहे. त्यातूनच अशी काहीतरी जाणीव होत असावी. त्या परिसरातले खिल्लारी बैल अतिशय देखणे असतात. उंचेपुरे, छान झोकदार शिंग वगैरे. माझ्याकडे काय उपजत ज्ञान म्हणा, कला म्हणा होती काय हे माहीत नाही, पण मी निवडून दिलेला बैल शेतकऱ्यांना लाभत असे आणि म्हणून ते मला मुद्दाम निवड करायला नेत असत. काहीतरी नातं आहे माझं प्राण्यांशी खरंच.
सांगोल्याला गोपाळकाला मोठ्या प्रमाणात साजरा व्हायचा. गाई बैलांविषयीची स्वाभाविक ओढ लक्षात आल्यामुळे की काय मला कृष्ण केलं जायचं. गावात केळकर म्हणून एक डॉक्टर होते. त्यांचं मोठं घर होतं. त्यांच्याकडे एक महाराज येत असत. पांढरी दाढी वगैरे असलेले, अतिशय तेजपुंज असे. त्यांना पाहून वाटे की रामदास स्वामी बहुधा असेच दिसत असतील. मला सकाळीच नाऊ माखू घालून केळकरांकडे धाडलं जायचं. तिथंच दिवसभर मी महाराजांच्या सानिध्यात राहत असे. महाराज वर्तमानपत्रांच्या कागदांच्या टोप्या वगैरे करायला शिकवून माझी करमणूक करत असत. आणि मग संध्याकाळी केळकरांच्या गाडीतून आम्ही महादेवाच्या देवळात जात असू. मला कद, मुकुट, दागिने घालून कृष्णासारखा नटवलेलं असे. देवळामध्ये एका मोठ्या पातेल्यात लाह्या, पोहे, दूध, दही, किंचित मिरची वगैरे घालून काला कालवलेला असे. त्यामध्ये कासंड्याने दूध दही घालत असत. चव इतकी सुरेख असायची की ती जिभेवर अजूनही रेंगाळते. त्यानंतर मग महाराज शीर्षासन करत आणि मी त्यांच्या पायावर चढून दहीहंडी फोडत असे. सगळीकडे नुसता जयघोष. मग मात्र मला काला भरवायला एवढी गर्दी व्हायची की मी हरवून जायचो, रडायला लागायचो. फार मजा होती. खेडेगावातली दिवाळी अशीच अविस्मरणीय असते. सडे, रांगोळ्या, पणत्या, आकाशदिवे, संक्रांतीचा तिळगुळ सगळ्यांनी सगळ्यांना द्यायचा, ओळख असो किंवा नसो. सीमोल्लंघन प्रत्यक्ष गावच्या वेशीबाहेर जाऊन करायचं. आमच्या गावात महादेवाची कावड हा एक सोहळा असायचा. गावकरी खांद्यावर कावड घेऊन पाच नद्यांचं पाणी आणत आणि मग त्याचा पिंडीवर अभिषेक करत. खरोखरच मनोरम असा सोहळा असे. आमचं सांगोला हे पंढरपूरच्या जवळ असणारं गाव, विठ्ठलाच्या भक्तीनं भारलेलं. त्यामुळे एकादशीला भजन कीर्तनाच्या नादात झोपायचं आणि पहाटे उठून पळत पळत काकड आरतीला जायचं हे अगदी ठरलेलं. या सगळ्या परंपरांनी गाव आपापसात बांधलेलं असे. लहानपणापासून मुक्या प्राण्यांविषयी मला ओढ होती आणि आजही आहे. त्यावेळचं सांगितलं तसं आता मोठेपणाचंही सांगायला हवं. मी सिनेमात काम करतो. काही वेळेस काही ऐतिहासिक भूमिका असतात. अशा वेळी बैल, घोडे यांच्याबरोबरचे आमचे शॉट्स असतात. दोन प्रसंग अगदी ठळकपणे आठवतात मला. पहिला, संत वामनभाऊ महाराज या सिनेमावरचा. त्यात मी वामनभाऊंची भूमिका वठवत होतो. ग्रामीण वातावरण. वामनभाऊ शाळकरी मुलांना आपल्या बैलगाडीत बसवतात आणि त्यांना जराशी मजा वाटावी म्हणून गाडी वेगात हाकतात. डमी अर्थात पर्यायी कलाकार न घेता मी स्वतःच गाडी हाकायची असं ठरवलं होतं. आदल्या दिवशी मी बैलांशी रितसर मैत्री केली. त्यांची मान खाजवली, प्रेमाने फाटतो फटली. माझी ती नेहमीचीच पद्धत आहे. शूटिंगच्या वेळी गाडी भरधाव असताना एका बैलाच्या मानेवरून जू निसटलं. बाका प्रसंग आला. पण प्रसंगावधान, संकटसमयी परिस्थिती हाताळण्याची सवय आणि जनावरांना ताब्यात ठेवण्याची माहिती असल्यामुळे मी कासरा ओढून धरला आणि दोन्ही बैलांना सावरून धरून बैलगाडी उराळ होण्यापासून वाचवली. हात मात्र पार शेणा चिखलाने माखले आणि काचलेही गेले. पुढे तीन चार दिवस मलम लावत होतो. दुसरा अनुभव घोड्याबरोबरचा. एका सिनेमात मला घोड्यावर स्वार व्हायचं होतं. आदल्या दिवशी मालकानं मला सांगितलं, सांभाळा साहेब, घोडं चावरं आहे.
घोड्याची एक वेळ लाथ परवडते पण दात नाही परवडत. पण घाबरलो नाही मी. पाहूया म्हटलं. मी घोड्याजवळ गेलो. मायेनं पाठीवरून हात फिरवला आणि कानात कुजबुजलो, गड्या, पुढचे तीन दिवस आपल्याला एकत्र राहायचंय, साथ दे बाबा. आणि काय सांगू, घोडं सुतासारखं सरळ वागलं. छान जमलं आमचं. त्याला समजली का माझी भाषा? शक्य नाही, पण कंपनं समजली असावीत आणि प्रेमही. हा प्रयोग मी डिस्कवरी चॅनलवर पाहिला होता. तो करून बघितला आणि यशस्वी झालो. प्रेमाची भाषा प्रत्येक प्राणीमात्राला समजते. मी शूटिंग होऊन किंवा नाटकाच्या प्रयोगावरून रात्री उशिरा घरी येतो. आमच्या रस्त्यावर एक कुत्रा होता. त्याला खाऊ घालण्यासाठी स्वारगेटला उतरलो की एक बिस्किटचा पुडा विकत घ्यायचो. हा कुत्रा माझी रिक्षा गल्लीच्या तोंडाशी आली की स्वागताला धावत यायचा. त्याला खायला घालून त्याच्याशी दहा पंधरा मिनिटं खेळून मगच मी घरात जायचो. शाळेत असताना मी स्पोर्ट्समधला मुलगा होतो. सतत ग्राउंडवर असायचो. तब्येत चांगली, उंची भरपूर होती आणि खेळांची व स्पर्धांची खूप आवड होती. खरं तर मला मोठेपणी मिलिटरी, नेव्ही किंवा पोलीस खात्यात जायचं होतं, पण एकुलता एक मुलगा म्हणून घरच्यांनी जाऊ दिलं नाही. कॉलेजमध्ये असताना पहिल्यांदा तोंडाला रंग लागला. तो चेहऱ्याला आणि मनाला कायमचा चिकटला. अकरावीत होतो मी त्यावेळी. गॅदरिंगच्या वेळी अचानक नाटकात काम करणारा एक विद्यार्थी आजारी पडला आणि मित्रांनी मला आग्रह धरला की तू त्याच्या बदल्यात काम कर. मी म्हटलं, छे, अरे यार, मला नाही जमणार, मी आपला ग्राउंडवरच बरा. पण त्यांनी खूप आग्रह धरला. म्हणाले की तू नकला छान करतोस, निरनिराळे आवाज काढतोस, तुला जमेल. मी नकला करायचो, गाईचं हंबरणं वगैरे अगदी हुबेहूब. शिवाय आणखी काही आवाज काढायचो, तो म्हणजे रिक्षाचा, माझं अत्यंत आवडतं वाहन. अशा गमती जमती चालायच्या. म्हटलं प्रयत्न करून बघतो. तीन दिवसात उभा राहिलो आणि पहिलं बक्षीस मलाच मिळालं. मग वाटलं की हे छान आहे, मला आवडलं एकदम. माझ्या प्रवृत्तीला ते अगदी साजेसंच होतं. मला स्टेज डेअरिंग आहे, प्रकाश झोतात वावरायला आवडतं, त्यामुळे मी फिट्ट बसलो या क्षेत्रात. पुण्यात आल्यावर मी नाटक संस्थांमध्ये दाखल झालो. अनेक कलाकार जवळून पाहिले आणि एकंदर छान जम बसला. माझ्या आवडीच्या क्षेत्रामध्ये राहता आलं. आजही माझ्याकडे सतत काम आहे. माझं नाटकात, सिनेमात काम करणं वडिलांना मात्र तितकंसं आवडलं नाही. बॅरिस्टर झाले नाहीत म्हणून त्यांचे वडील जसे त्यांच्यावर नाराज होते, तसंच काहीसं माझ्या बाबतीतही झालं. इतिहासाची पुनरावृत्ती. वास्तविक अभिनय वडिलांना येत होता, आवडतही असावा. लहानपणी माझ्या वडिलांनी एक बालनाट्यात काम केलं होतं. डॉक्टर हुदलीकरांनी लिहिलेलं किडनॅप प्रिन्सेस नावाचं इंग्रजी बालनाट्य. त्या नाटकाचं छापील पुस्तक अजूनही जपून ठेवलंय मी, कारण त्यावर त्या खास वेशातला माझ्या वडिलांचा फोटो आहे. पण त्यांनी काही अभिनय पुढे नेला नाही आणि माझंही नाटका सिनेमात काम करणं त्यांना पटलं नाही.
शाळेत असताना मी शिक्षकांचा लाडका विद्यार्थी होतो. माझ्यात नेतृत्व गुण होते, शिवाय काम करण्याची हौस होती. शाळेचा पिऊन कधी गैरहजर असला की नोटीस फिरवण्यापासून ते घंटा देण्यापर्यंत मी सगळी कामं आवडीनं करायचो. मित्र हसायचे मला, चेष्टा करायचे, पण शिक्षक मात्र त्यांनाच ओरडायचे. तुम्ही त्याच्यासारखं काम करू शकणार आहात का असं म्हणायचे. गॅदरिंगच्या वेळी तर मी नेहमीच पुढे असायचो. शाळेतल्या सेंडॉपला मी माझं पहिलं भाषण केलं, सुमारे वीस मिनिटांचं. त्या माझ्या भाषणाला राष्ट्राला उद्देशून असं मी मजेने म्हणतो. भाषणाच्या सुरुवातीला नकला वगैरे केल्या आणि शेवटी प्रत्येक शिक्षकाचं नाव घेऊन त्यांच्याविषयी बोललो, कृतज्ञता व्यक्त केली. मंडळी ढसाढसा रडत होती त्यावेळी. एखाद्या रंगरूटासारखं कोणाकडून ऑर्डर घेण्यापेक्षा मला लीडर व्हायला आवडायचं. मात्र मी माझ्या रंगरूटांची व्यवस्थित काळजी घ्यायचो, त्यांचा हवं नको पाहायचो. अजूनही तसंच आहे. ढिगभर मित्र आहेत मला, शाळेतले, कॉलेजातले. त्यापैकी दोघे तर अजूनही दररोज माझ्या घरी येतात, राजू प्रभुदेसाई आणि अनिल उत्पात. राजू कॉलेजातला आणि अनिल शाळेतला. मी घरात नसलो तरी सगळं ठीकठाक आहे ना, नळ वगैरे चालू नाहीत ना, पाहून जातात. मला नातेवाईकांपेक्षा मित्र जवळचे वाटतात. मित्रांसाठी जान हजीर आहे एवढं मात्र खरं. राग येतो मला, आणि माझ्याशी कुणी पंगा घेतला तर खैर नाही त्याची, म्हणजे आयुष्यातून उठलाच तो. पण भांडण तत्वापुरतं ठेवण्याची क्षमता मला वाटतं माझ्यात आहे. समजा एखाद्याशी वाद झालेला आहे आणि माझ्याकडे चार दिवसांनी पार्टी आहे, तर मी फोन करून त्याला सांगेन, झालं गेलं विसरून जा आणि ये, असं नक्कीच सांगेन. आता यायचं की नाही it's up to him. मी परीक्षेच्या आदल्या दिवशी दोन दोन सिनेमे पाहायचो. तुला भीती वगैरे कशाची वाटत नाही का रे? आई विचारायची. छे, भीती कसली, अभ्यास तयार आहे माझा आणि आत्मविश्वासही आहे. कोण काय म्हणेल वगैरे विचार माझ्या मनात येत नाहीत. तसले विचार तुमच्या मनात येतात म्हणून व्याधी लागतात तुम्हाला. मी ठणठणीत उत्तर द्यायचो तिला. अडीनडीला कोणी माझ्या उपयोगी पडेल अशी माझी अपेक्षाही नसते आणि उद्देशही नसतो, कारण तसं काही होत नसतंच. आपणच असतो आपल्यासाठी असं माझं ठाम मत आहे. मग कशाला पर्वा करायची? एकदा वडिलांशी भांडण झालं म्हणून मी घरातून पळून गेलो होतो. रागाच्या भरात जो सुसाट पळत सुटलो तो पंधरा वीस किलोमीटर अंतर पार केल्यावरच थांबलो. दोन दिवस घरी आलो नाही. खूप घाबरली होती म्हणे आई त्यावेळेला, आजारीच पडली. वडिलांशी संवाद तसा कमीच होता. ते सतत कामात व्यग्र असत. नाहीतर पूर्वी असंच असायचं, संवाद कमीच, शिवाय इतिहासाची पुनरावृत्ती होतीच. आजोबांना बाबांचं नोकरी करणं मान्य नव्हतं, तसं बाबांना माझं नाटकात काम करणं. क्वचित आम्हा दोघांचं भांडण जुंपायचं. अगदी अरे तुरेवर सुद्धा जायचो आम्ही. ते ऐकून आई म्हणायची, काही नवल नाही, नाहीतरी मोठा भाऊच आहे तो तुमचा. कधीतरी मात्र खूप हास्य विनोद व्हायचे. त्यावेळी मी आणि बाबा वर्सेस उरलेलं घर.
घर म्हटलं की आठवतात त्यातले संस्कार, उठण्या बसण्याचे, खाण्यापिण्याचे. आमच्या घरात नॉनव्हेज वगैरे अजिबात नाही. सगळे पारंपरिक पदार्थ. आईच्या हाताला उत्तम चव होती. आई माहेरची कराडे. छान असतो कराडे लोकांचा स्वयंपाक. गूळ, नारळ, चिंच, मसाला व्यवस्थित घातलेला. माझी आई अशी छान स्वयंपाक करायची आणि ती कला म्हणा, आवड म्हणा, माझ्यातही झिरपली आहे. मीही छान सागर संगीत स्वयंपाक करू शकतो. तर सांगत होतो संस्कारांबद्दल. घरातले कळत नकळत झालेले संस्कार आपल्यापाशी कायमचे राहतात, किंबहुना आपल्या व्यक्तिमत्वाचा भागच होऊन जातात. आई गेल्यावर घरावर भावंडांची नावं लावायची होती. तोपर्यंत बहिणी लग्न होऊन सासरी गेल्या होत्या. वडील आधीच गेलेले होते. कोणीतरी म्हणालं, म्हणजे मित्रच होते ते, कशाला लावतोस बहिणींची नावं? मी म्हटलं, असं कसं? लहानपणी घरात एकच लाडू असेल तर आई आपल्या भावंडांना वाटून द्यायची की नाही? मग मोठेपणी तसंच झालं पाहिजे. सगळ्यांचाच हक्क आहे. मनुष्याचा बालपणाचा काळ इतर प्राणीमात्रांपेक्षा खूप मोठा असतो. माणूस घडतो तो इथंच. आई वडील त्यांना जे येत असतं ते शिकू पाहत असतात. आजूबाजूचे लोक, मित्र, समाज अनेक गोष्टी समोर ठेवत राहतात. पण निवड मात्र आपणच करत असतो सतत, आणि त्यातूनच आपल्याला आपल्या व्यक्तिमत्वाचा पुष्कळसा भाग तयार होतो. नवनवीन करून बघण्याची माझी वृत्ती आहे. मला इंजिनियर व्हायचं होतं, पण एकुलता एक मुलगा, घरापासून लांब नको म्हणून शिकायला कुठेही पाठवलं नाही. मला सुतारकामाची आवड आहे. मी वस्तू उत्तम रीतीनं रंगवू शकतो. अर्थात सगळी हौस मी एका फर्निचरच्या दुकानात नोकरी करून इंटेरियरची कामं करून भागवली. कन्स्ट्रक्शन व्यवसायही केला अगदी यशस्वीपणे. अपुऱ्या भांडवलामुळे तो मला पुढे सोडावा लागला. पराठा हाऊस नावाचं एक हॉटेल चालवले. त्याची गंमत अशी, भरतनाट्य मंदिरच्या अगदी समोर मोक्याच्या ठिकाणी हे हॉटेल होतं. चालत नसे. मालक मोठे पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर, त्यामुळे त्यांना लक्ष देता येत नसावं. मी जाता येता थट्टेने तिथल्या मॅनेजरला म्हणायचो, मला द्या चालवायला. आणि खरंच एक दिवस त्या मालकाने मला ते देऊ केलं. सुरुवातीला गोंधळलो, पण आव्हान स्वीकारलं आणि यशस्वी करून दाखवलं. मी नाटक सिनेमावाला असल्यामुळे कलाकारांच्या ओळखी होत्या आणि त्यामुळे कायम त्यांचा अड्डा माझ्या हॉटेलमध्ये असायचा. हॉटेल सतत भरलेलं असायचं. अनेक नटमंडळींना खाऊ घातलंय, भन्नाट पदार्थही बनवलेत. त्यातली एक होती चिकन बर्फी. माझ्या या बर्फीचा छोटासा उल्लेख शिरीष कणेकरांच्या एका पुस्तकात आहे. माझं माझ्यावर विलक्षण प्रेम आहे. मस्त आयुष्य जगलो, अगदी मनपूत. अनेक आव्हानं पेलली, झडझडून कामाला भिडलो. काम कोणतंही असो, हॉटेलचं असो, फर्निचरच्या दुकानातलं असो, इंटेरियरचं असो, कन्स्ट्रक्शनचं असो किंवा नाटका सिनेमातली पात्र साकारताना असो. पण बालपणीचा काळ मात्र होता तो सगळ्यात सुखाचा.
आईची आठवण सांगून संपवणार आहे मी माझं बालपुराण. खरं तर आईची जी आठवण आहे ती आहे मोठेपणीची, लहानपणीची नाही. पण आईसाठी आपण नेहमी लहानच असतो म्हणून सांगतो. शेवटची सुमारे पाच वर्षे माझी आई अंथरुणात होती. खूप केलं मी आईचं. वेळच्या वेळी लागतील ती औषधं द्यायचो. दोन केअरटेकर बायकाही ठेवल्या होत्या. पण जेवण मात्र तिला माझ्या हातचंच लागायचं, न चुकता. दुपारी बारा आणि रात्री आठची तिची जेवणाची वेळ मी काटेकोरपणे सांभाळली. आईला जेवण चविष्टच लागायचं. सुमारे पाच वर्ष मी ते काम नित्यनेमाने केले. बहुधा हेच माझ्या सुगरणपणाचं रहस्य असावं. माझ्या आईचा वाढदिवस असतो अकरा ऑगस्टला. दोन हजार बारा साली वाढदिवसाच्या आधी मला आई म्हणाली, माहीत नाही रे आता माझे किती दिवस राहिलेत. <laughs> मी तिला चेष्टेत म्हणायचो, असं कितीतरी दिवस म्हणतेस तू, तू पण अजून इथंच आहेस. तुला काय हवंय ते स्पष्ट सांग. माझ्या वाढदिवसाच्या दिवशी माझ्या मैत्रिणींना जेवायला बोलवण्याची इच्छा आहे रे, बोलू का? म्हणलं, गं विचारतेस काय, बोलव की, घर तुझंच आहे, घरावर नाव अजूनही तुझंच आहे. तसं नाही रे, पण जेवण मागवावं लागेल ना, कशी करणार तू व्यवस्था? म्हणलं, आलो करतो काहीतरी. म्हणून मग चौकशी सुरू केली. आमच्या शेजारचे डबे देणारे साठे, रानडे यांच्याकडे विचारणा केली, पण जमलं नाही. वयोपरत्वे त्यांनी व्यवसाय बंद केले होते. शेवटी आपणच स्वयंपाक करायचा हे मी मनोमन ठरवलं. आईच्या आठ दहा मैत्रिणींना आधीच आमंत्रण गेलं होतं. तिच्या वाढदिवसाच्या दिवशी पहाटे चारला उठलो. प्रथम स्वयंपाकघर आणि आईची खोली यातलं दार लावून घेतलं, कारण आईला सारखं डोकावून पाहण्याची आणि तिथून इन्स्ट्रक्शन देण्याची सवय होती. म्हणून पहिलं ते दार बंद केलं आणि मी स्वयंपाकघरात कामाला लागलो. हळूहळू एक एक मैत्रिणी हजर झाल्या. गप्पा, हास्य, विनोद कानी पडू लागले. काय मस्त वास येत आहेत हेही त्यात होतं. मी मात्र शांतपणे आतमध्ये एकटा काम करत होतो. बरोबर बारा वाजले आणि मधला दरवाजा मी उघडला आणि स्वयंपाक तयार आहे असं म्हणत बाहेर आलो. पंचामृतापासून सगळा अगदी सगळा सागर संगीत स्वयंपाक केला होता मी त्या दिवशी. डायनिंग टेबलवर बसताय का तिथे आत आणून देऊ? यावर इथेच दे, एकटी ही इथं बसेल, आम्ही टेबलावर, बरं नाही वाटत, असं म्हणाले सगळेजणी. बस क्लास म्हणून ताटं वाढून आणली. आईच्या जवळ सगळ्या ताटं घेऊन जेवायला बसल्या आणि मी खांद्यावर टॉवेल वगैरे टाकून एखाद्या वाढप्यासारखा वाढू लागलो. बेत मस्त जमला होता. सगळेजणी खुश, आई खुश, अगदी तृप्त झाली. त्या दिवशी आई मात्र फारच भावूक झाली होती. आणि आज त्या आठवणीनं मी कसा मी कसा मी असा मी की तसा मी.
Madhav Abhyankar यांच्याशी बोलताना सतत जाणवत राहिलं ते म्हणजे त्यांचं आत्मबल, झोकून देण्याची वृत्ती आणि सडेतोड स्वभाव. To call spade a spade असं काहीसं व्यक्तिमत्व. बालपण तर राव खरंच मस्त, कौतुकाचं. लहानपण देगा देवा असं वाटावं असं. बहिणाबाईची एक ओळ मनामध्ये घोळत राहते, नाही वळखला कान्हा तिले गाय म्हणू नये. खरंच गाय बैलांना लहानग्या माधवमधल्या त्या कान्ह्याची ओळख पटली असेल का? आणि गोपाळकाल्याच्या वेळी माधवला कृष्ण केलं जायचं हे अगदी समर्पकच नव्हे का? माधवजी एकुलते एक म्हणजे मुलगा म्हणून बहिणी आहेत, पण मी मात्र नऊ वर्ष खरोखरच एकटी होते. मला आठवतंय आरशासमोर उभी असलेली नऊ वर्षाची मी सुनीता. माझ्या मागे उभी राहून मंदामावशी सांगत होती, सुनीता आता तुला भाऊ होणार आहे. मला धक्का बसला. आपलं एकुलती एक हे पद जाणार म्हणून किंचित वाईटही वाटलं. म्हणजे आत्तापर्यंत कोणी भेटलं की विचारायचं, ए तू एकुलती एक आहेस ना गं? रुबाबात मान डोलवत मी म्हणायची हो. आता मला भाऊ होणार, आता मी एकटी नाही. आढळ पदाला धक्का लागला म्हणून जराशी बावरले. आईचे दिवस भरत आले. मला आजोळी पाठवून दिलं. वार्षिक परीक्षा झाली आणि मी कर्जतला गेले. मजेत सुट्टी घालवत होते आणि एक दिवस अचानक वडील आले. खरंच मला भाऊ झाला होता आणि बातमी घेऊनच ते आले होते. बातमी सांगायला आणि मला न्यायला. नेहमीप्रमाणे मी आधी तर घरी जायलाच तयार नव्हते, पण आजीनं माझा बाड बिस्तरा बांधला आणि बापूंबरोबर मी ट्रेनमध्ये जाऊन बसले. सुटी अर्धवट राहिली, कर्जत सुटलं म्हणून गाल फुगलेलेच होते. बापूंनी केसांवरून हात फिरवला आणि म्हणाले, सुनीता आपलं बाळ खूप छान आहे. काळे भोर भरपूर केस आहेत, लांब सडक बोटं आहेत, गोरं गोरं पान आहे, बघशीलच तू आता. बापू असं बरंच काही वर्णन करत राहिले. थोडी उत्सुकता वाटली, रागही कमी झाला आणि प्रश्न विचारायला सुरुवात झाली. अंबरनाथ स्टेशनवर उतरून सरळ हॉस्पिटल गाठलं. आई कॉटवर निजलेली होती, पण बाळ मात्र आत होतं. माझ्या तोंडावरून हात फिरवत आई म्हणाली, आलीस, जा आतमध्ये, आपलं नाव सांग आणि बाळाला बघून ये. बिचकतच आत गेले. रानडे असं नाव सांगितल्यावर तिथल्या एका बाईनं एका बाळाकडे निर्देश केला. आमचं बाळ एका आयाच्या मांडीवर होतं आणि कपडे बदलणं चालू होतं. ऑरेंज रंगाचं झबलं, कपाळावरती उभी लावलेली तीट, एवढंसं नाजूकसं बाळ ठणाणा रडत होतं. दुपट्यात गुंडाळताना त्या आयानं मला विचारलं, तू ताई ना गो या बाबूची?
ताई, बापरे, हरकूनच गेले मी या नव्या पदवीनं. होकारार्थी मान डोलावली आणि निरखून बाळाकडे पाहू लागले. क्षणार्धात प्रेमाचा एक रेशमी धागा माझ्या मनातून निघाला आणि त्या बाळापर्यंत, नवे नवे माझ्या भावापर्यंत जाऊन पोचला आणि जोडला गेला. हिच्या पाठीवर नऊ वर्षांनी भाऊ झालो हाय, भाग्यवान दिसता गो मुलगी. हॉस्पिटलमधल्या त्या आया एकमेकींना सांगत होत्या. पाठीवर भाऊ होणाऱ्या मुलीला भाग्यवान समजत असत त्या काळी. भाग्याचं मला माहीत नाही, पण मला झाला होता आनंद, निखळ आनंद.